सर्व सहकारी पत्रकार मित्र, सर्व चॅनलचे प्रतिनिधी आणि या पत्रकार परिषदेला जे संबोधित करतायत ते akole तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. माझ्या अगोदरच विनयजी सावंत, आदरणीय विजयराव वाकचौरे, उत्कर्षाताई यांनी भूमिका मांडलेली आहे. मी दोनच मिनिटामध्ये माझं या ठिकाणी एक वकील म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मत व्यक्त करतोय. ही आजची पत्रकार परिषद आणि हा जो लढा आहे akole तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भातला, हा लढा वेगळा नाही आहे. 2022 साली स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब यांनी या तालुक्यातल्या आम जनतेला लोकांदेखत जे शब्द दिले होते ते शब्द त्यांच्या वारसांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाळावेत एवढ्यासाठीचा हा लढा आहे. फक्त 2022 साली पिचड साहेबांनी हे मान्य केलं होतं, म्हणजे लेखी स्वरूपात तर दिलंच, पण त्यानंतर केबी दादा हॉलमध्ये जनरल मिटिंग झाली सभासदांची, का ज्या मिटिंगचा आग्रह आम्ही सगळ्यांनी धरला होता, त्या मिटिंगमध्ये त्यांनी कबूल केलं होतं की akole तालुका एज्युकेशन सोसायटीची लोकशाही मूल्यावर आधारित एका कुटुंबाच्या मालकीची नसलेली, सभासदांना महत्त्व असलेली, अत्यंत पारदर्शी कारभार करणारी अशा प्रकारची घटना akole तालुका एज्युकेशन सोसायटीची आपण करू. त्यासाठी त्यांनी 3 महिन्याचा कालावधी घेतला होता. पण त्यानंतर दुर्दैवाने ते आपल्यात गेले. त्यांच्या जाण्यानंतर आज जे त्यांचे कार्यकर्ते, वारस जे कोणी समजतात त्या सर्वांनी पिचड साहेबांनी या तालुक्यातल्या जनतेला जो शब्द दिला होता तो पाळावा एवढ्यासाठी आमची पत्रकार परिषद आणि हा लढा आहे. एकच मुद्दा यातला महत्त्वाचा आहे की akole तालुका एज्युकेशन सोसायटी हे महाराष्ट्रातले एक अँटिक उदाहरण होतं. स्वर्गीय दादासाहेब रुपवते, लालचंदजी शहा, यशवंतरावजी भांगरे, भाऊसाहेबजी हांडेसाहेब, बहा नायकवडी सर या लोकांनी महाराष्ट्रातली एक आगळी वेगळी शिक्षण संस्था ही akole तालुक्यामध्ये स्थापन केली होती, जी कोणत्याही राजकीय पक्षाची नाही, कोणत्याही एका कुटुंबाची नाही, कोणत्याही एका व्यक्तीची नाही, अशी महाराष्ट्रातली एकमेव शिक्षण संस्था रयत नंतर जर कोणती असेल तर ती आपली संस्था होती. आज त्या संस्थेला गालबोट लावण्याचं काम चालू झालं आहे. ही संस्था खाजगी मालकीची केली जाते, लोकशाही मूल्य सोडून केली जाते आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने विनयजी सावंत यांनी जी मागणी केली किंवा आमदार साहेब आपल्या आता मूलभूत याच्यामध्ये व्यक्त करतील की आमचा लढा इथल्या या शिक्षण संस्थेला काही नुकसान व्हावं यासाठी नाही आहे, तर ही शिक्षण संस्था खाजगी मालकीची होऊ नये, तिचा कारभार चांगला व्हावा यासाठीचा आहे. न्यायालयामध्ये चेंज रिपोर्ट दाखल केलेत, इथे हंडे साहेबही बसलेले आहेत. हे चेंज रिपोर्ट अद्याप तो मान्य झालेले नाही आणि आपण सगळेजण जाणकार आहात. एखादा मिटिंगमधल्या ठरावासाठी सूचक अनुमोदक लागत असतो. आज 5 ट्रस्टींपैकी 3 ट्रस्टी मयत आहेत आणि 2च ट्रस्टी आहेत, वैभवराव पिचड आणि गिरजाजीबुवा जाधव. मग कार्यकारी विश्वस्ताचा ठराव मंजूर कसा झाला? त्याला सूचक कोण, अनुमोदक कोण? यांनी धर्मदाय आयुक्ताकडे दाखल केलेले कागदपत्र सुद्धा अत्यंत चुकीचे आहे, वस्तुस्थिती सोडून असे आहे. दुसरा कुणीतरी अनुमोदक घेतला का जो विश्वस्त नाही आणि अशा पद्धतीने हा कारभार चालू आहे. न्यायालयातली लढाई तर लढलीच जाईल, त्या चेंज रिपोर्टला योग्य त्या पद्धतीने हरकती घेतल्या जातील. या संस्थेला लोकशाही मूल्यावर आधारित घटना असावी यासाठी आम्ही न्यायालयाची लढाई लढू, पण त्याचबरोबर जनतेसमोर सुद्धा हा प्रश्न राहावा म्हणून हे जनआंदोलन आहे. हे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज जो प्रस्ताव आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही ठेवतो तो म्हणजे पहिला संवाद, पहिली बात. आज या संवादाच्या माध्यमातून त्यांनी या सगळ्या गोष्टी पाळाव्यात आणि या संस्थेला जपावं, ही संस्था वाढवावी, त्यासाठी आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहे. एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.